राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाच्या नेत्या आदरणीय नंदाताई बाभूळकर, गडहिंग्लज सहकारी साखर कारखान्याचे सन्माननीय चेअरमन आदरणीय प्रकाश फत्ताडे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले चंदगड विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे अध्यक्ष आदरणीय करिगरांना, आदरणीय चंदगड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष भिकू गावडे साहेब, त्याचबरोबर इथं आलेले आदरणीय उदय जोशी साहेब, बर्माना गावडा साहेब, त्याचबरोबर चंदगड नगर पंचायतीतील सर्व उपस्थित असलेले सन्माननीय नेतेगण, गडहिंग्लज आजरा चंदगड तालुक्यातून आलेले आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली या बैठकीला उपस्थित असलेले सर्व सन्माननीय कार्यकर्ते, पत्रकार मित्र, छायाचित्रकार बंधू आणि भगिनींनो, आजची बैठक ही चंदगड नगर पंचायतीच्या अनुषंगानं आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज इथं आघाडी म्हणून जाहीर करणार आहोत आणि त्यासाठी साहेबांचा आशीर्वाद, साहेबांचं पाठबळ आमच्या पाठीशी असावं ह्या दृष्टिकोनातून आज ही पत्रकार परिषद आणि बैठक इथं बोलवण्यात आलेली आहे. येणाऱ्या चंदगड नगरपंचायत समितीच्या चंदगड नगरपंचायती आणि जिल्हा परिषदच्या संदर्भात सुद्धा अशाच तऱ्हेचं गठबंधन पुढच्या तऱ्हेनं व्हावं ह्या सुद्धा इथं बसलेल्या सर्वांच्या अपेक्षा आहेत आणि त्यासाठी सुद्धा आदरणीय मुश्रीफ साहेब यांचं पाठबळ आणि प्रयत्न त्या दृष्टिकोनातून सुरू आहे. वास्तविक महायुतीचं सरकार आहे, आम्ही महायुतीचे घटक आहोत, पण सत्तेमध्ये असणाऱ्या चंदगडमधल्या महायुतीचे जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, त्यांनी भाजपला आपला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्याकडून आम्हाला कोणताही प्रस्ताव आज तागायत न आल्यामुळं आणि निवडणुकीचे अर्ज भरण्याचा आजपासून चालू झाल्यामुळं आम्ही आघाडी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामध्ये पुरोगामी विचाराचे, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे सर्व मंडळींना घेऊन मग आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं गट असेल, किंबहुना गोपाळराव पाटील साहेब असतील, संभाजीराव शिरोलीकर असतील, विक्रम चव्हाण पाटील असतील, जी काँग्रेसच्या विचारधारेची मंडळी आहेत त्यांना सुद्धा या आघाडीमध्ये सामील व्हावं आणि आमच्यासोबत त्यांनी लढावं अशा तऱ्हेचं आम्ही त्यांना सुद्धा या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो आणि ते आमच्यासोबत राहतील अशा तऱ्हेची विनंती त्यांना सुद्धा आम्ही केलेली आहे. ते आपल्या नेत्यांशी चर्चा करून आम्हाला काय ते उद्या 2 दिवसात कळवतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या सोबत सुद्धा त्यांची चर्चा झाली आणि जी काय आघाडी असेल त्याचं नाव आणि त्या संदर्भातलं जे काय तत्व असतील मुश्रीफ साहेबांच्या सोबत बसून मी असेल, नंदाताई असतील किंवा काँग्रेसची जी काही मंडळी असतील ती बसून आम्ही ते नक्की फायनल करू आणि त्यावेळेला आम्ही उमेदवार जाहीर करू. आणि आज जशा संख्येनं आपण सर्वजण इथं उपस्थित झालेला आहात, पुढच्या सुद्धा 8 दिवसात जिल्हा परिषद पंचायत समितीची सुद्धा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे आणि त्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला सुद्धा आपल्याला आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली अशीच आघाडी ह्या चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये करून आपल्याला सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जागा किंबहुना जिल्हा परिषदमध्ये आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवण्यासाठी आम्ही सज्ज राहू अशा तऱ्हेची इथं तुम्हा सर्वांना मी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वजण कार्यकर्ते जोमानं कार्याला लागतील अशी विनंती करतो आणि माझं मनोगत थांबवतो.
इथं या बैठकीस उपस्थित आदरणीय मुश्रीफ साहेब, राजेश दादा, सगळ्यांची वेळेअभावी नावं घेत नाही साहेब, आपल्यालाही पुढील कार्यक्रमाला जायचं आहे. आज खरोखर ही बैठक चंदगड नगरपंचायतीच्या संदर्भात प्रामुख्यानं आहे आणि तिथं चंदगडवरून आलेले आमचे सगळेच प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत. नगरपंचायतीसाठी इच्छुक अनेक जे उमेदवार आहेत ते इथं आज हजर आहेत. राजेश दादांच्या गटाकडून कानेकर साहेब आणि त्यांच्याबरोबरचे लोक आहेत. आम्ही आज मुश्रीफ साहेबांना विनंती करून या बैठकीस हजर राहण्याची आज साहेबांनी त्याला आम्हाला सांगितलं की मी हजर राहतो आणि ही युती घडविण्यास मी तुम्हाला मदत करतो. आणि त्याप्रमाणे खरोखर आनंदाची गोष्ट आहे की आज ही युतीबद्दल आमच्या सर्वांचं एकमत झालेलं आहे की येणारी नगरपंचायत ही आम्ही आणि म्हणजे शरदचंद्र पवार गट आणि अजितदादा गट आणि त्याच्यात जे काही आणखी घटक पक्ष येण्यास इच्छुक असतील त्यांच्याशी चर्चा चालू आहे. असे पुरोगामी विचार म्हणजे ह्याच्यात फक्त चंदगड तुम्हाला माहिती आहे, तिथं आमचे मुसलमान बांधव मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामुळे तिथं येणारा नगराध्यक्ष किंवा तिथं येणारी जी नगरपंचायत आहे ही सर्वांना सामावून घेणारी असावी, सर्व समाजांना तिथं प्राधान्य मिळावा, न्याय मिळावा, कुणावर अन्याय होऊ नये, या कल्पनेतून ही आघाडी आम्ही चंदगडमध्ये एक तयार करण्याचा प्रयत्न केला आणि आज त्याला यश आलंय. आघाडी म्हटलं की कुणाला तरी एक दोन पाय मागे घ्यावं लागतात, पण आम्ही सर्वजण पुरोगामी विचाराचे घटक असल्यामुळे याबद्दल आमचं सगळ्यांचं एकमत झालेलं आहे. वेळ अतिशय कमी राहिलेला आहे, त्यामुळे राजेश दादा म्हटले त्यामुळे पुढील 3-4 दिवसात आम्ही आमच्या उमेदवारांची नावं जाहीर करू आणि एक दिलानं एक मतानं कुठलंही मागचं उन्हं धुणं कुणी काढायचं नाही हे ठरलेलं आहे. कारण मागच्या निवडणुका आम्ही एकमेकांच्या विरोधात लढलेलो आहे, त्याबद्दल काही वाद नाही आहे. पण समोर बसलेली साहेब आज माणसं बघितलं तर कुपेकर साहेबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही, कारण इथं असलेला प्रत्येक कार्यकर्ता हा त्यांच्यावर आणि तुमच्यावर प्रेम करणारा कार्यकर्ता आज इथं आहे. त्यामुळं चंदगड नगरपंचायतीसाठी तरी मला अगदी मनापासून खात्री आहे की आम्ही एक दिलानं काम करू, कुठलाही अन्याय न होता तिथं आमचा नगराध्यक्ष कसा निवडून येईल. आणि प्रत्येक नगरसेवक आता एकदा युती झाल्यानंतर आम्ही विचार करणार नाही की हा राजेश दादा गटाचा माणूस आहे की काँग्रेसचा आहे की शरदचंद्र पवार गटाचा आहे. तिथला प्रत्येक उमेदवार हा आमचा स्वतःचा उमेदवार आहे, आमच्या पक्षाचा उमेदवार आहे. अशा प्रकारे आम्ही सर्वजण प्रयत्न करू आणि प्रत्येक नगरसेवक, कारण जेवढा नगराध्यक्ष महत्वाचा आहे तिथं प्रत्येक नगरसेवक आमच्यासाठी महत्वाचा आहे. त्या प्रत्येकासाठी आम्ही सर्वजण आज या व्यासपीठावर बसलेली प्रत्येक व्यक्ती आम्ही अगदी जीव तोडून प्रयत्न करू आणि नगरपंचायतीवर हा पुरोगामी विचाराचाच झेंडा लागेल हा आज आम्ही निश्चय करून आज इथून बाहेर पडतोय. जे काही छोटे मोठे आमच्यात दुरावे आहेत ते नक्कीच दादा आपण बसून सोडवूया, साहेबांची मदत लागेल तिथे घेऊया. आणि येणाऱ्या ZP panchayat समिती त्या दिशेनेही चर्चा चालू आहे, पण अजूनही चंदगड आजरा या तिन्ही या तालुक्यातल्या आमच्या प्रमुख नेत्यांना घेऊन बसून आम्ही त्याबद्दलही सकारात्मक चर्चा करतोय आणि त्याच्याबद्दलही काही दिवसात आम्ही आपल्या समोर येऊ एवढंच. आणि साहेब मी आपले आभार मानते की आज आपण या सगळ्यासाठी वेळ दिला आणि विजय आम्ही नक्की ओढून आणू एवढाही विश्वास व्यक्त करते.
या ठिकाणी उपस्थित माजी आमदार rajesh Patil, आमच्या भगिनी, आपल्याला माहिती आहे की अनेक दिवस आम्ही ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होतो त्या कुपेकर साहेबांच्या कन्या नंदाताई कुपेकर, या ठिकाणी उपस्थित सर्व प्रमुख नेते मंडळी आणि पत्रकार बंधूंनो आणि मित्रांनो, आताच माजी आमदार राजेश पाटील आणि नंदाताईंनी सांगितल्याप्रमाणे ही दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आघाडी ही चंदगड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या दृष्टीने झालेली आहे.
वास्तविक आमच्या युतीमध्ये ठरलं होतं की ज्या ठिकाणी युती एकत्र येऊन काम करेल तिथं एकत्रितपणानं लढायचं, ज्या ठिकाणी आपलं जमणार नाही त्या ठिकाणी दुसऱ्या पक्षाला घ्यायचं असेल तर आघाडी करायची. आता नगर परिषद चंदगडमध्ये जर भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर बोलणारच नसेल तर राष्ट्रवादी काँग्रेसला एकाकी ठेवणं या जिल्ह्याचा नेता म्हणून माझी जबाबदारी होती की त्यांच्याबरोबर कुणाची आघाडी करून देणं, कारण ते स्वतः आमदार होते, त्यांचे वडील कैलासवासी नरशिवराव पाटील साहेब आमदार होते, बाबासाहेब कुपेकर साहेब आमदार होते आणि मग या दोघांची आणि दोन पक्षाच्या वेगवेगळ्या मध्ये जरी असले तरी पूर्वाश्रमीचे ते एकत्र सगळे कार्यकर्ते आहेत. आणि मला आज मनापासून आनंद आहे की कैलासवासी बाबासाहेब कुपेकरांनी वाढवलेली संघटना आज या निमित्ताने एकत्र येते आणि भविष्यात सुद्धा ती एकत्र राहील अशी मी काळ भैरवाकडे प्रार्थना करतो. आता राहिल्या आमच्या नगरपालिका तीन, कागल, गडहिंग्लज आणि मुरगुड. कागलमध्ये आजच संजय बाबा घाटगे भारतीय जनता पक्ष यांच्याबरोबर आमची चर्चा होणार आहे. आम्ही भारतीय जनता पक्षावर चर्चा करतोय. काल मी गडहिंग्लजला असताना भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेते मंडळींच्याबरोबर चर्चा झालेली आहे. मला वाटतं आता आमची मंडळी सांगत होती की ती अंतिम टप्प्यात आलेली आहे. आणि मुरगुडला मात्र आमचेच कार्यकर्ते भारतीय जनता पक्षात गेल्यामुळं प्रवीण पाटील तिथं मात्र काही आघाडी भारतीय जनता होणं अवघड आहे. परंतु ज्या ज्या ठिकाणी जमेल तिथं आम्ही युती करू, ज्या ज्या ठिकाणी जमणार नाही तिथं आघाडी करू. चंदगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकाकी पडू नये आणि नंदाताईंची साथ घेऊन आपण आज राजर्षी शाहू विकास आघाडी स्थापन केलेली आहे. त्यांना एक प्रमुख कार्यकर्ता जिल्ह्यातला म्हणून प्रमुख राहणं आणि त्यांना आशीर्वाद का म्हणणार नाही, कारण माझं काही एवढं वय मोठं नाही, परंतु त्यांना नेतृत्व करण्याची जबाबदारी घेणं यासाठी मी आज उभा राहिलो. आपण सर्वजण आलात त्याबद्दल मनपूर्वक आपले सर्वांचे आभार मानून ही आघाडी कशी विजयी होईल यासाठी सर्व कार्यकर्ते जीवाचं रान हाडाची काढ रक्ताचं पाणी करतील असा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो.
बोला. ते चंदगड नगर पंचायतसाठी काय जिल्हा परिषद पंचायत समिती?
त्यांनी सांगितलं की दोन्ही आता तर काही हे झालेलं आहे, जिल्हा परिषद काही बाकी आहे, आता एकदा झालं की ते होईलच.
जिल्हा परिषद. मग आता गडहिंग्लजमध्ये तुमची पत्रकार परिषद आहे, चंदगडचा निर्णय होतोय, मग गडहिंग्लज शहराचं काय?
आता आमची चर्चा झाली ते आज मी तुम्ही आता विचाराल की तुमचं आणि बीजेपीचं काय झालं, म्हणून आधीच सांगून टाकलं तुम्हाला काय चाललंय.
हां, तेच म्हणजे बीजेपी बरोबर जायचं नाही असं शरद पवार साहेबांनी सांगितलंय का? आता तुम्हाला बीजेपीनं सोडलंय तिथं चंदगडमध्ये, तुम्ही कबूलच केलाय, पण गडहिंग्लजमध्ये तुम्ही बीजेपीशी बोलणं करत असताना नंदा बाभूळकर उजव्या बाजूला बसले असताना नेमकी भूमिका राष्ट्रवादीची इथं काय असेल?
नाही, हे नाही चालत. हा केलंय आम्ही नाही ते अहो नंदा ते आमच्या विषय नाहीतच ना शहरात, त्यांचा आशीर्वाद आहे, आशीर्वाद आहे आम्हाला,
शहरात नाही. हा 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 म्हणजे शहरात गडहिंग्लजमध्ये नाही. हां, Okay okay.
त्यांचा आशीर्वाद आहे.
ताई, आता शरद पवारांनी जाहीर केले की मूळ जे ओबीसी होते त्यांनाच उमेदवारी द्यायची, म्हणजे हा पवार गटाचा निर्णय होता.
हां, द्यायचं.
आता तुम्ही ह्या आघाडीत आल्यानंतर तीच भूमिका कायम राहणार की आघाडीशी सलोख्याचं सिस्टीम ठेवून तुम्हाला वेगळी उमेदवारी द्यायची निर्णयापर्यंत पोहोचावं लागेल?
द्यायचं आहे चंदगडची.
आघाडी आम्ही केलेली आहे पुरोगामी विचारावर एकत्र येण्यावरून, पण शेवटी आदरणीय पवार साहेबांचा शब्द हा आमच्यासाठी कायमच शेवटचा राहिलेला आहे. त्यामुळं ही आघाडी पण जी चंदगडमध्ये झालेली आहे ती साहेबांच्या कानावर घालून साहेबांचा आशीर्वाद घेऊनच झाली.
सर, एक प्रश्न माझा आहे की आता आघाडी केला तुम्ही, ठीक आहे, म्हणजे पवार साहेब आणि अजित पवार याच्यासमोर आता जे आमच्या हे चाललंय गडहिंग्लजमध्ये, याच्याशी तुमचं काय समज आहे?
ते ते काय आमच्याशी संबंधित नाही.
म्हणजे आपण करावं की नाही करावं?